नमस्कार, मी आहे Dr Snehal Kalji आणि तुम्हा सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. जेव्हा एखादी कंपनी चालवावी लागते तेव्हा त्याची सिस्टम खूप महत्त्वाची असते आणि जर ती सिस्टम व्यवस्थित असेल, चांगली असेल तर कंपनी चांगली चालते, फायद्यात येते. आणि समजा सिस्टममध्ये काही चुका असतील तर काय होईल, एंड रिझल्ट म्हणजे कंपनी नुकसानमध्ये जाऊ शकते. तसंच आपलं शरीर देखील एक कंपनी आहे आणि त्या कंपनीची एक सिस्टम आहे. जर आपण ती सिस्टम व्यवस्थित फॉलो केली नाही, जर आपण ती सिस्टम चांगली चालवली नाही तर काय होईल, कंपनी म्हणजे शरीर आपलं नुकसानमध्ये जाऊ शकतं, आपल्या शरीरावर वाईट परिणाम दिसू लागतात. म्हणून एखादी कंपनी जसं आपण म्हणतो चालवण्यासाठी व्यवस्थित कामगार असायला पाहिजेत, चांगले अगदी विश्वासू कामगार असायला पाहिजेत. तसंच आपलं शरीरसुद्धा चालवण्यासाठी आपल्या सवयी चांगल्या असायला पाहिजेत. जर सवयी आपल्या चुकीच्या असतील तर आपण कितीही चांगलं व्यवस्थित खाल्लं पिलं झोपलो तरीही आपल्या शरीरावर त्याचे वाईट परिणाम दिसून येतात. आज ह्याच आपल्या चुकीच्या सवयी किंवा वाईट सवयींबद्दल आपण चर्चा करणार आहोत आणि त्या बदलणं किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला कळून येईल. तर सगळ्यात पहिली जी चुकीची सवय ती म्हणजे आपलं पोश्चर. एक wrong posture काय करू शकतं तर आपल्याला मानेचं दुखणं, पाठीचं दुखणं, गुडघ्यांचं दुखणं असे बरेचसे आजार आपल्याला होऊ शकतात. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग बाब ह्यातली ही आहे की त्याचं कारण आपल्याला समजूनही येत नाही. आपल्याला म्हणजे समजतच नाही की नेमकं हे कशामुळे होत असेल, कारण आपण तर व्यवस्थित खातो, आपण व्यवस्थित चालतसुद्धा आहे, आपण व्यायामही करत आहे, मग असं का? तर wrong posture. जसं काही लोकं आपण पाहिले असणार की शोल्डर्स असे राऊंडेड करून चालतात किंवा अगदी असे चालतात. आणि एक आपल्या शरीराचं एक राईट पोश्चर असतं, म्हणजे जर ते पोश्चर आपण फॉलो नाही केलं तर आपल्या शरीरावर म्हणजे आपल्या हाडांवर, जॉईंट्सवर त्याचा परिणाम होतोच. पण जॉईंट्स काय करतात किंवा हाडं काय करतात तर इंटरनल ऑर्गन्स जे आपले महत्त्वाचे अवयव आहेत त्यांना ते सपोर्ट करतं, त्यांचे ते सेक्युरिटी गार्ड असतात. सो म्हणून जेव्हा ह्या सेक्युरिटी गार्ड्सवरती आपण कंटिन्युअस रॉंग प्रेशर्स देत असू, रॉंग फोर्सेस घालत असू, तर काय होईल तर आपले अंतर्गत जे काही महत्त्वाचे अवयव आहेत त्यांच्यावरही परिणाम दिसू लागतात.
आता समजा आपण जेवल्या जेवल्या जर झोपायला लागलो आणि तेही आपण पोटावर झोपू लागलो तर काय होईल, तर आपल्या अन्ननलिका आणि पोटाच्या मध्ये एक स्पिंक्टर असतं, एक व्हाल्व असतं. तर ते व्हाल्व कशासाठी असतं की आपण जे अन्न अन्ननलिकेतून खाल्ल्यानंतर पोटात गेल्यावर ते पुन्हा वर येऊ नये ह्यासाठी. कारण पोटात काय असतं तर पचनासाठी ॲसिड सिक्रेशन होत असतं आणि आता हे जे अन्न आलेलं आहे ते ॲसिड मिश्रित असतं, मग ते पुन्हा जर वर गेलं तर त्या अन्ननलिकेसाठी ते मारक असतं. म्हणून जर आपण नेहमीच तीच जर सवय आपली चालूच राहिली पोटावर झोपायची तर काय होणार, ते अन्ननली जो स्पिंक्टर आहे तो वीक पडणार, अशक्त होणार आणि जे आपण ॲसिड आहे ते अन्ननलिकेमध्ये जाऊ शकतं आणि त्याच्यामुळे आपल्याला चेस्ट पेन, छातीत दुखणं, कळ येणं किंवा अल्सर्स होऊ शकतात आणि बरेचसे आजार होऊ शकतात. त्यासाठी पोश्चर खूप महत्त्वाचं आहे. तसंच आपण पाहिलं असणार की बरेच लोक बसतेवेळी सरळ बसत नाहीत. खूप जणांना ही वाईट सवय आहे, अगदी स्टुडंट्स नाही तर मोठ्यांना, बायकांना, सगळ्यांना. आणि आता जेव्हा मोबाईल आपल्या हातात आल्यापासून आपण सरळ बसून मोबाईल बघतच नाही. I am sure, very very sure. तर बऱ्याच वेळा आपण आडवे पडतो, कसंही अगदी असं ह्या हातावर प्रेशर घालतो किंवा अगदी पोटावर पूर्णपणे झोपतो किंवा अगदी 4-5 उशा घेऊन त्याच्यावरती आपण पडतो. म्हणजे एकंदर काय, आपण नेहमी रॉंग फोर्सेस आपल्या मसल्सवर घालत असतो, आपल्या हाडांवर घालत असतो. म्हणून आपण एकतर जेवल्या जेवल्या झोपायचं नाही आहे, आपण सरळ बसायचा प्रयत्न करायचा आहे. कधीतरी आडवं होणं ठीक असतं, पण ती गोष्ट आपण कंटिन्युअस करत राहिलो तर त्याचा वाईट परिणाम दिसून येतो. म्हणून कंटिन्युअस, समजा आपल्याला एखाद वेळ वाटलं आता कंटाळा आला आहे तर थोडा वेळ आडवं पडा, मग पुन्हा व्यवस्थित बसा आणि आपला जो स्पाइन आहे, आपला जो मणका आहे तो अगदी सरळ राहायला पाहिजे. त्यानंतर आपण पाहिलं असणार बऱ्याच जणांना क्रॉस लेग करून, म्हणजे आपले पाय असे क्रॉस करून बसायची सवय असते. कधीतरी ओके असतं, जर ती सवय खूपच असेल आपल्याला तर डेफिनेटली त्याचा परिणाम दिसतो, म्हणून क्रॉस लेग्स नका ठेवू. त्यानंतर आपण पाहिलं असणार बायका किंवा मुली हाय हिल्स घालतात. त्या हाय हिल्समुळे आपल्या टाचांवर तर प्रेशर येतंयच, पायावर एक प्रेशर येतंयच, पण त्याचा परिणाम लाँग टर्ममध्ये आपल्या गुडघ्यांवरही येऊ शकतो, आपले गुडघे दुखू शकतात. म्हणून मी आज असं म्हणणं नाही की आपण हिल्स नका वापरू, वापरा, आपण एखाद्या फंक्शनला, एखाद्या पार्टीच्या वेळेस कधीतरी ओके आहे. मग आपण बऱ्याच वेळा पाणी पिताना आपल्याला माहीत नसतं की पाणी कसं प्यायचं असतं, आपण इतक्या कॅज्युअली घेतो ना या गोष्टी, पण नाही, त्याला एक शास्त्र आहे, त्याला एक पद्धत आहे. पाणी कधीही बसून प्यायचं असतं. कितीही एक्सरसाइज करू आपण, कितीही पळू, आपण जर अगदी बाहेर रनिंगला गेलो असो तरी पण आपण थोडा विसावा घ्यायचा, थोडं बसायचं आहे आणि मग पाणी प्यायचं आहे. आणि ॲक्च्युली अगदी आपलं खूप पळणं झालेलं असेल, एक्सरसाइज झालेलं असेल तर लगेच पाणी पिऊ नये. थोडा वेळ आपण विश्रांती घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण थोड्या सिप्समध्ये पाणी पिऊ शकतो. मग आता मोबाईल फोनचं मगाशी जे बोलणं झालं त्याच्यावर आणि कंटिन्यू करायचं झालं तर बऱ्याच जणांना मोबाईल फोन असा घेऊन बोलायची सवय असते आणि असं घेऊन बोलत चालत जातात ते, तर नाही, त्यांना काय होतं, आपल्या मानेवर ताण येतो आणि मग स्पॉन्डिलायटिस म्हणा किंवा आपले मान दुखू लागते, पण आपल्याला ते लक्षातही येत नाही. त्यामुळे ही वेळीच आपण असल्या सवयी बंद करायला पाहिजे. एक तर सगळ्यात पहिली आपल्याला एक डिटर्मिनेशन पाहिजे की आपण आपल्या शरीराकडे व्यवस्थित आता लक्ष देऊ, आपण त्याची काळजी घेऊ, कारण शेवटी आरोग्य धनसंपदा, त्याच्यामुळे आपलं शरीराची काळजी घेणं आपलं मुख्य ध्येय असलं पाहिजे आणि त्यामुळे ते नेहमी आपल्या कॉन्शियस माइंडमध्ये असलं पाहिजे. एक आता समजा मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला आणि तुम्ही जेव्हा बघता तेव्हा वाटतं हां आपण हे करू, नाही, सगळ्यात पहिली ते एक डिटर्मिनेशन असलं पाहिजे, तरच तुम्ही त्या गोष्टी कन्सिस्टंटली करू शकाल. नाहीतर व्हिडिओ बघितला झाला सोडला, आपण दुसरा परत आपण पुढं पुढं बघत जातो ना, स्क्रोल करतो. त्यामुळे ह्या गोष्टी नक्की तुम्ही आजच्या आज बदला. तसंच अजून एक सांगायचं म्हणजे बऱ्याच पुरुषांना टॉयलेटमध्ये मोबाईल घेऊन जायची सवय असते. चूक. एक तर म्हणजे पोट साफ करताना असू दे किंवा आपण पोट भरताना म्हणजे आपण जेवत असताना आपलं शरीराकडे पूर्ण लक्ष असलं पाहिजे. म्हणून तरी TV किंवा मोबाईल आपण जेवतानाही बघू नये आणि टॉयलेटमध्ये पण नाही, कारण जर आपलं पोटच साफ व्यवस्थित झालं नाही तर काय होईल, आपलं शरीर कुठंतरी बिघडू लागेल. तर अजून काही गोष्टी बऱ्याच असतात, फक्त काय आपण जर लक्ष द्यायला लागलो ना आपल्याला मग आठवू लागतात, हां, किंवा आपला त्याच्याकडे नजर जाते, हां हे चुकीचं आहे. कारण बऱ्याच वेळा ना इतर लोकं पण करत असतात, शेजारी पाजारी पण करत असतात, त्यामुळे आपल्याला या गोष्टी नॉर्मल वाटू लागतात. पण नाही, ह्याचे परिणाम जेव्हा तुम्हाला नंतर लेटर लाईफमध्ये जेव्हा दिसतील तेव्हा कदाचित तुम्हाला त्याचा उलगडाही होणार नाही की ह्या सवयीमुळे आपल्याला होत होतं. पण एकदा वेळ गेली तर आपण ती वेळ परत आणू शकत नाही ना, म्हणून वेळच्या वेळेस ह्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजेत, आपण त्या बदलायला पाहिजेत. तर सुदृढ राहा, निरोगी राहा व स्वस्थ राहा. नमस्कार.